राजूर गावात कावीळ साथीचा कहर, दोन निष्पाप जीवांचा बळी तर उपसरपंचांचा राजीनामा, पिचडांचा तातडी दौरा. मागील तीन आठवड्यांपासून राजूर गावाला कावीळ या साथीने ग्रासले असून शुक्रवारी रात्री तेरा वर्षीय मिसबाह शेख हिचा मृत्यू झाल्याने गावात भीतीचं वातावरण गडद झालं आहे. याआधी रविवारी प्रियंका शेंडे या तरुणीचा मृत्यू झाला होता. या दोघींनीही दूषित पाण्यामुळे आपले प्राण गमावले आहेत. या परिस्थितीची नैतिक जबाबदारी स्वीकारत उपसरपंच संतोष बनसोडे यांनी शुक्रवारी रात्रीच आपल्या पदाचा राजीनामा दिला.
गेली पंधरा दिवसापासून आपण सर्वजण बघत आहात की राजूर या गावामध्ये कावीळचं मोठ्या प्रमाणात साथ चालू आहे आणि त्या कावीळच्या साथीमध्ये अनेक लोकांना त्या कावीळची लागण झालेली आहे. माझी एक स्वतःची नैतिक जबाबदारी म्हणून हा राजीनामा मी देत आहे. माझे नेते मधुकर वैभवरावजी पिचड साहेब यांच्या आदेशाने मी आज या ठिकाणी माझ्या उपसरपंच पदाचा राजीनामा देत आहे.
ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे या संकटाची तीव्रता वाढल्याचा आरोप नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. शनिवारी कावीळग्रस्तांची अधिकृत संख्या दोनशे चोवीसवर पोहोचली असून सहा रुग्ण गंभीर अवस्थेत शहराबाहेरील रुग्णालयात उपचार घेत आहेत. काही रुग्ण आयुर्वेदिक औषधांवरही उपचार घेत आहेत. गावात वाढत्या भीतीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार वैभव पिचड यांनी राजूरचा दौरा करत परिस्थितीचा आढावा घेतला. दूषित पाणीपुरवठाच या साथीचे मुख्य कारण असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पाणीपुरवठा विभागातील दुर्लक्ष आणि गैरव्यवस्थापन यामुळेच नागरिकांचे जीवन धोक्यात आल्याची तीव्र प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. पिचड यांनी ग्रामपंचायत, आरोग्य विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. स्वच्छ पाणीपुरवठा, प्रभावी वैद्यकीय सुविधा आणि जनजागृती मोहीम राबवणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले. गावकऱ्यांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या जबाबदारांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, असा संतप्त स्वर नागरिकांतून उमटतो आहे. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.